नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आता आज तुम्हाला माहीत असेल गणपती येत आहेत, तर आम्ही गणपतीची काही खरेदी करणं करायला जाणार आहेत दादरला, लालबागला, तसेच भुलेश्वर वगैरे. काही टाईम मिळाला असेल तर दुसरीकडे पण जाऊ. तर मी आणि माझे मित्र आहेत, तर त्यांच्यासोबत आम्ही आज जाणार आहेत मुंबईला खरेदीसाठी. तर आता थोड्या वेळाने खाली उतरेल तेव्हा आम्ही मित्र आहेतच त्यांना पण भेटू आणि पुढील प्रवास सुरू करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ते दोन मित्र आहेत, यांनी मला आठ वाजता टाईम दिलेला. हे आठ वाजता न येता आलेले आहेत. आता वाजलेले आपल्या घड्याळात सव्वा नऊ वाजलेले आहेत. त्यांनी आठ वाजता मला टाईम दिलेला. एवढे टाईमचे पक्के पण आहेत असं काय माहीत नाही, मला काय कळत नाही यांचं टाईम आहे, यांना कसं प्रवास करायचं.
भेटेल भेटेल गाडी भेटेल आपल्याला, चल.
तर पुढे बघूया आता आपण काय ते.
अरे यांना आवाज देतो बघ.
नमस्कार, आता आम्ही आता उतरलेले मस्जिदला. तर मस्जिदला पहिला आम्ही उतरल्यावर पहिला नाश्ता करतोय. तर आज बादशाह हॉटेल म्हणून भेटलं आम्हाला शुद्ध शाकाहारी. आता श्रावण पण चालू आहे सगळ्यांचा. माझा तर पूर्ण श्रावणच असतो, यांचं आता ह्या महिन्यात श्रावण चालू आहे. तर सध्या शाकाहारीमध्ये आता आम्ही मेंदूवडा आणि मसाला डोसा मागवलेले आहे. सुनील तर मला वाटतं त्या मोबाईलमध्येच गुंत असलेलं काय, आता झोप आलेली वाटतं त्याला. बघूया आता काय ऑर्डर तर दिली आहे, कसं काय टेस्ट वगैरे ते तुम्हाला दाखवू. आता आम्ही आलेलो आहेत क्रॉफर्ड मार्केटमध्ये. बघा आता गणपती येतो आहे, तर खूपच गर्दी आहे इकडे लोकांची. राहुल काहीतरी फुलाचं सेट घेतोय इकडे. वेगवेगळे व्हरायटी बघायला मिळेल. खूपच गर्दी.
चौका पाच चाहिए क्या घंटी बेल?
फुलांचं मार्केट आहे, लोहार चाळ म्हणतात इकडे.
नक्की एक आहे त्याच्या हिशोबाने घ्या.
इकडे बघा लाइटिंग आहे. लाइटिंगचे ने नावावाले आहेत सगळे गणपती बाप्पा ह्याच्या फ्रेममध्ये सगळे. मग लोहार चाळी झालेले आहेत बघा. आपण लाइटिंगचं तुम्ही बघू शकता इकडे चांगल्या चांगल्या व्हरायटी आहेत. छोटीशीच गल्ली आहे, खूपच गर्दी आहे इकडे.
लहान मुलं पण आले ते तर गर्दीत जाऊ शकत नाही, ते लहान मुलं पण थांबलेली आहे कंटाळून.
हे तुला सहा घ्यावा लागेल.
बरोबर आहे, आठ बरोबर आहे बघ ना.
आठ आहे ना,
तर मला पाण्यात तहान लागलेलं आहे, तर आम्ही सोडा घेतलेला आहे.
गरमी खूप आहे, थोडं थंड
राहुल भाऊला खूप गर्दी झाली आहे, ते काळे पडले तर काय होणार काय माहीत नाही. ते सुनील भाई तर थकलेलेच आहेत, त्याने आम्हाला ड डमरू पण घेऊन दिले नाही. डब
डमरू डमरा होता.
आता आपण बॅगच्या दुकानात आलेले आहे. सुनील दादाला वहिनीसाठी बॅग घेणार आहेत ते. पर्स का पर्स बघूया आता त्यांना या दुकानात आवडतंय काय. आणि आम्ही जेव्हा जेव्हा गणपतीची खरेदी करतो तेव्हा तो वहिनीसाठी पर्स घ्या घेतोच घेतो आठवणीने.
घ्यावा लागतं बाबा, नाहीतर याचा सत्कार करू आपण.
आता याचा पण आपण सत्कार करायचा याच्या बॅग घेतल्याबद्दल नक्कीच करूया आपण आपल्या एरियात.
किती संकट आले गेले.
पावसाळा असून एवढा कडक ऊन पडतं इकडे, त्याच्यामुळे अक्षरशः आम्ही तिघं आता कंटाळलेले आहेत. सुनील तर पुरं पूर्णच कंटाळलेला आहे. हे सुनील, तुझ्यामुळे एवढं फिरलो आहे पण काही वस्तू घेतल्याच नाही मी गणपतीच्या. या फक्त राहुलने वस्तू घेतलेल्या आहेत गणपतीच्या. भरपूर असा थैला जमा झालेला आहे त्याच्याकडे डेकोरेशनचा. दोन पिशव्या झालेल्या आहेत त्याच्या, भरलेल्या आहेत. आता आम्ही लालबागला जाणार होते पण भरपूर ऊन पडलं आहे, त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल करणार आहेत आणि डायरेक्ट आता जाणार आहेत दादरला. तर दादरला याला काय पिलर घ्यायचे आहेत, काय बनवणार आहे काय माहीत नाही मला. तर मला पण थोडंसं कलरचं काम आहे, भावाने काय सांगितलं आहे कलर घेऊन ये, तिकडे मी जातो आहे आणि माझं पण थोडं काम आहे ते आम्ही घेऊ. तर दादरला गेल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू. थकलेले आहेत सगळे.
सुनील दादा आता परत वहिनीसाठी बॅग घेतात आहे, तर दुसरी
दुसरी बॅग पहिले तिकडे घेतली.
आता इकडे पसंत पडत आहे का बघूया. हो ना. तर सु- वहिनीसाठी खूपच प्रेम आहे आज, त्यांचं जास्तच प्रेम आहे. त्याने तो अजून दोन बॅग घेतात आहे त्याने.
हा बाय कैसे लिया?
पंधरा ऑगस्टचं गिफ्ट देणार आहेत वाटतं. खूपच मेहनत करतोय बॅगेसाठी तो. त्याच्या आवडीपणाप्रमाणे मला वाटतं बॅग भे मिळत नाही त्याला. मिळाली मिळाली त्याच्या आवडीप्रमाणे बॅग मिळाली वाटतं. नाही तर मला वाटतं कलर काहीतरी कॉम्बिनेशन झालं वाटतं, फिक्स केलेली आहे तर वाटतं बॅग आवडलेली आहे. तर दादरला उतरलेले आहेत आम्ही आता. बघू शकता इकडे किती गर्दी आहे. गणपती जसे जसे जवळ येतात अजून गर्दी वाढणार आहे इकडे दादरला. तर दुपार झाले तरी एवढी गर्दी आहे, संध्याकाळी तर किती असं पाय ठेवायला जागा नसणार आहे इकडे. राहुल टाळ बघतोय वाटतं, टाळ यावर्षी नाही आहेत वाटतं त्याच्याकडे. टाळ बघायला गेलाय, बघूया आपण पण टाळ. गणपती आणतात.